आजच्या या प्रचार सभेचे अध्यक्ष, ह्या गावचे प्रतिष्ठित नागरिक माननीय बाळासाहेब नवणे, ज्यांच्यासाठी तुम्ही आम्ही सर्व एकत्र जमलो, ह्या महायुतीचे आणि शिंदे शिवसेनेचे लोकप्रिय आमदार माननीय प्रकाशराव आबिटकर, ज्यांनी मार्गदर्शन भाषण केलं ते आमचे खोराटे साहेब, ज्यांनी शिंदे शिवसेनेचे अधिकृत पदाधिकारी म्हणून सरांनी मार्गदर्शन केलं. आता संघ संघटनेचं थोडंसं मागं पडून दे, शिंदे शिवसेनेचे प्रमुख म्हणून ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते आमचे जालंधर सर, माझ्याबरोबर आमचे भोगाजी बाई संचालक बी आर पाटील, संदीप डेगळे, या व्यासपीठावर उपस्थित असलेले दगडू चौगले, केल पाटील, माधव नवणे, मारुती लायकर, संभाजी पाटील, धुर्र मनुगडे, विष्णुपंत चौगले, राजू सावंत, रघुनाथ कांबळे, शेखर पाटील तासरवाळे, आनंदा चौगले कौलो आणि मान्यवर जे उपस्थित आहेत त्यात आमचे ज्यांनी मनोगत केले ते आमचे प्राध्यापक शहाजी कांबळे, सुभाष जाधव, विसा विश्वास बिडकर डॉक्टर ज्यांनी नाव सुचवलं, संभाजी राडे, पवन महाडिक, आमचे दीपक शेट्टी आणि सर्व मान्यवर. प्रश्न असा आहे, मी मतदारांना तुम्हाला सगळ्यांना चर्चाचा एक प्रश्न विचारतो, मी भाषणबाजी फार करणार नाही. दोन हजार चार आणि दोन हजार नऊ ला जे विधानसभेचे आमदार होते तेच आज प्रमुख विरोधक म्हणून प्रकाश आबिटकर उभे राहिले. मी दोन हजार चार आणि नऊ ला त्या मतदारसंघाचे जे आमदार होते, आणि मला एवढंच तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, कामानंतर बाजूला ठेवा प्रकाशला, ते तुम्ही तुमच्या कामात सांगा, ते दहा वर्ष आमदार तुमच्याकडे किती वेळा आले हे जरा मला सांगितलं तर आपण प्रश्न सुटतोय. आता बघितलेला म्हणते ओळख नाही, आहेत व्यवस्थित आहे, तब्येती चांगल्या आहे त्यांची, अतिशय वय जर त्यांचं नावात अष्ट्याहत्तर असले तर त्यामध्ये काही प्रॉब्लेम त्यांनी कारखाना एक चांगला चालू केला, आज चालूला पण आहे. पण दहा वर्षाचा जर विचार जर केला तर धामोडकरांना माझे एक तुम्हाला प्रश्न आहे की हा विधानमंडळ सदस्य तुमच्याकडे किती वेळा प्रश्न विचारपूस करायला, दौरा किती केला, त्यांचे मेहुणे आले असतील ना, यापुढे आले असतील मला मान्य आहे, तर त्याच्यावर आत्मचिंतन का करायचं?
ज्या माणसाला संधी मिळाली, लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून दिला, तुम्ही मतदान केलं, त्या माणसानं त्यासाठी ऐकून घ्या किती तुम्हाला न्याय दिला याचं आत्मचिंतन करायचं. ह्या भागाचं खऱ्या अर्थानं नंदनवन दोन माणसांनी केलं आणि ते आवर्जून उल्लेख करणं गरजेचं आहे. एक आदरणीय खामकर गुरुजी आणि आमचे नवनी अण्णा, हे नाकारून चालणार नाही. खामकर गुरुजींना शिक्षण संस्थेसंदर्भात अतिशय मोठी क्रांती केली आणि नवनीने अतिशय समोर खाली परत गेला. मी माझ्या भागात मी फार कार्यकर्ते पडले, पण नवन्यासारखा खाली परत समाजात कार्यकर्ते गेला मी बघितलं. त्यानंतर लोकप्रतिनिधी झाले, संपत मगाशी उल्लेख केला, किती पडलाचा मी आता उल्लेख केला. आणि संधी मिळत असते, संधीचा फायदा होत असतो. जसं सरांनी म्हटले की मी दोनदा इलेक्शन लढवले या मतदारसंघात, तसे मी एकोणीसला इलेक्शन लढवली होतं अपक्षमध्ये. मला एक सांगायचं, माझी काय तक्रार नाही. निवडणुकीत प्रत्येक माणसाला वाटते की लोकप्रतिनिधी व्हावा, आमदार व्हावा, एकच जाणार असलं तर त्यांनी इच्छा व्यक्त करायला का वाईट नाही. माझा एक साधा सोपा प्रश्न आहे की चौदा आणि एकोणीस हे प्रकाशला आपल्या कामाचं काम होते, त्यांचं काम बोलते, ते त्यांचं काम आहे. आज उमेदवार शेवटी जे भाषेमध्ये बोलते त्यावेळी बोलत नाही. पण एखादा कारखाना चांगला चालवत असेल, तिने त्यांना दहा वर्ष या मतदारसंघाने संधी दिली, चांगली गोष्ट आहे. पण आमचे सत्तेतले आमदार होते दहा वर्षे, तिने किती विकास काम केली हे तिने सांगावं. कारण त्यांची सभा झाली नसेल तर येणार असते, झाली असेल तर तुम्ही विचारावं लागत नाही. माझ्या माहितीप्रमाणे इथं कोरं पुस्तक जाईल कोर. मग असे ते बोलले की लहान मुलगा सांगत होतो सायकल रस्ता बिस्ता नाही. मी सगळ्या गोष्टी ते बोलत मी ऐकत होतो. एक मी दूध संघाचा संचालक म्हणून झालो, पहिल्यांदा निवडून झाली. मला माहिती आहे तिकडची परिस्थिती काय. मी दोन्ही नाव काय कुठले खामकर आणि नवनी यांचं, ते खरोखर मतदारसंघात काय पाठ केला. आणि गाव तिथं डेअरी, गाव तिथं लाईट, गाव ते शाळा, आपण जे ग्रामपंचायत म्हणतो तसंही आम्ही गाव ते डेअरी ह्या भूमिकेतनं गेलो. आणि करत असताना महत्वाचे घटक फार महत्वाचे असतात. हा रस्ता काय लागतोय, दळणवळण ज्याला म्हणतोय आपण दूध वाढीसाठी पाणी लागतंय. आणि मला आवडून बोलायचं की मी पस्तीस वर्ष तुमच्या आशीर्वादाने संचालक म्हणून काम केलं, जवळजवळ चेअरमन म्हणून काम केलं, आता विधान चेअरमन म्हणून आले. हे दूध वाढल्या कारणामध्ये हे जे काय बॅक लागते ठोस प्रकाश धावचे जे काम केले ते कुणीही केले नाही, मला आवडून उल्लेख करायचा. माझी एक विनंती आहे, प्रकाशराव पुन्हा निवडून येणार आहे, त्याला काय फार मोठी काही कुठल्या ज्योतिषाची कुठल्या मांत्रिकाची गरज आहे असं म्हणत का नाही, तुम्हाला ते एक तेवीस टक्के समजून जाईल. पण तुम्हाला एक धामोड प्रशासनाच्या धामणी खोड्याच्या लोकांना माझी एक विनंती आहे, मत म्हणजे काउंटी चालू होते, हिकण चालू होते.
म्हणजे तुमच्याकडे चालू होती तिकडे सगळं जाते, मग भुदरगड आजारामध्ये जाते. आणि मी बघितलं गेली दहा वर्षे कमी जास्त असताना, चौदाला असताना, एकोणीस असताना आघाडी तुम्ही मात्र बहुसंख्येने इकडे मतदारसंघाला दिली आहे. म्हणजे मगाशी ज्याला सर बोलले, नेते कुठं आहे ते बघू नका, नेते जर काय पोचले ते सांगणार नाही, ते सांगायचं नसतेच कुणाला, पण त्या पोटी ते तुम्हाला बऱ्याच गोष्टी आमिष दाखवतील, काय ते करतील, सांगतील, त्याचं ऐकू नका. मी एकच जेवण, आवाज येत नाही काय? कॉडलीच दे बोलतात त्या कॉडलीच नाही, नाही काय आवाज बंद झाला? जेवण कुणाचंही असो वाढपे आपला पाहिजे. आणि माझ्या मैत्रिणीला एवढा उत्कृष्ट वाढपे आपल्याला मिळालाय ते तुला पुढच्या ह्याच्यासाठी कंटिन्यू करायचं ह्याची वाटचाल आहे. मित्रांनो, मगाशी मी उल्लेख केला एकोणीसला मी पण विधानसभा ठेवली म्हणून, पण मला लोकांनी सांगितले तुम्ही जो सगळं चांगलं काम करत हो तुम्ही तिथं राहा. तसं आदरणीय के पी पाटील कारखान्यात चांगलं काम केलं, कारखाना त्याच्या ताब्यात दिला, ते चेअरमन आमदार सुद्धा होते, चेअरमनशिपला त्यांनी काम न्याय दिला. मी असं म्हणा नाही त्यांनी दिला नाही, पण जे पद भेटले त्या आमदारकीसाठी मला इकडे दहा वर्ष झालेला आठवते, तुम्हाला आठवतं सांगा, म्हणजे माझं म्हणणं नाही. तुम्ही एखादा एखादा माणूस म्हणून नाही काय की देवी लागे लागले असेल तर माणूस दाखवा, तसं किती पण ह्या भागात आला एका दहा वर्षात, अलीकडे नाही मग मी दहा वर्षात कुठे ते आलेलं नाही. त्यांना पद भोगायचे, सत्ता पाहिजे, पण ह्या भागाला न्याय द्यायचं नाही. प्रकाशाच्या बाबतीत कामाच्या नेतृत्व केलं तर त्यांनी सांगतील, पाणीदार आमदार सांगतील, सगळ्या गोष्टी जातील. परवा मी त्यांच्या मेहुण्याचे वक्तृत्व ऐकलं वाळावे, त्यांच्या मेहुण्याचं मी साक्षरदार नाही की त्यांचे दहा वर्ष ते आमदार करायला कारणीभूत आहेत की आपल्या मेहुण्याने दहा वर्षात विधानसभेत तोंड उघडलेलं नाही, प्रश्न दिला नाही, असं तिने तक्रार केली. म्हणजे ज्यांनी त्यांना आमदार केलं, प्रचार केला, त्यांनी तक्रार केली. आणि दुसरीकडे राष्ट्रपतीच्या हस्ते उत्कृष्ट संसदपटू म्हणून सत्कार होते, तुम्ही तुलना करा. मग अशी जन्मामध्ये चुकीच नाही, हा तुलना करा. राष्ट्रपतीच्या हस्ते सत्कार होते की उत्कृष्ट संसदपटू, दोन टोका आहेत. जनता विरुद्ध कार्यकर्ते लढत आहे, जनशक्ती विरुद्ध तुमची धनशक्ती आहे, ते सगळ्या गोष्टी या चर्चा शेवटी चालणार आहे. मित्रांनो, माझी तुम्हाला फार मोठी विनंती आहे, आमिष दाखवले जातील, कुठे कात्रीत पकडलं जाईल, वेगळ्या गोष्टी सांगितल्या जातील, अतिशय भूलथापाला पडू नकोसा.
प्रकाशरावांना पुन्हा विधानसभेत पाठवायचं हा निर्धार आहे सगळ्यांचा, जनतेचा निर्णय आहे, मतदाराचा निर्णय आहे. मी अनेक वेळा अनेक गोष्टी ठिकाणी मी तुळशीचा महापूर पाहिला, भोगाचा महापूर पाहिलाय, दूधगंगा महापूर पाहिला, पण सर आज जनतेचा महापूर बघण्याचा आज पहिलाच मला योग आला. आणि ह्या ह्याच्यावर हे विजयाची नांदी आधी सांगितलं मत इकडून होणार आहे. ही आघाडी अशी घ्यायची की ती लीड वाढत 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 ऐकून घ्या राधाने काय तुमचं बुदड झाला तर आजार झाल्यानंतर ती लीड अतिशय असं बसावं की परत ऐकून घ्या विरोधकांनी त्या संदर्भात विचार करून एवढी एवढी किमया करावी. योजना महायुतीच्या संदर्भात प्रकाश बोला जात असं त्याच्याकडे पुढे जाणं बरं नाही, ते तेच ते सगळं होतंय. आपल्याला सर्वांच्या वरांना मी मनपूर्वक तुम्हाला विनंती करतो की आपण आघाडी आणि अतिशय मोठ्या मताने जर तुम्ही या भागांना आघाडी देणार असं तर हात वरती करून तुम्ही साक्षरता मला करावं, सगळ्यांनी हात वरती करावं. महिला संघटना माझ्या भगिनी तिने सगळ्यांनी करून मला प्रकाशरावांची साक्षी द्यावी एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द बोलतो. जय जय महाराष्ट्र.